साईबाबा संस्थान सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डाॅ .प्रितम वडगवे व त्यांच्या सर्व स्टाफच्या सहकार्याने कोपरगाव येथील रहिवाशी असलेले गरीब घरातील तरुण मुलांच्या डाव्या पायाचे ऑपरेशन करून त्या चांगल्या प्रकारे चालण्यासाठी व पुन्हा नव्याने आनंदाने जीवन जगण्याची प्रेरणा मिळाली आहे. 5 लाख रुपये खर्च येणारी शस्त्रक्रिया खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या माध्यमातून फक्त 1 लाखात करण्यात आली. खासदार भाऊसाहेब वाकचौरे नेहमी सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होत असतात. यावेळी डाॅ .प्रितम वडगवे त्यांचा शाल व श्रीफळ देऊन गौरव व सत्कार करण्यात आला. सत्कार करताना खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे स्वीय सहाय्यक सचिव शंकरराव सिनगर व नाशिक लोकशाही न्यूज चॅनलचे अहमदनगर जिल्हा व्यवस्थापकीय उपसंपादक समाजभूषण डॉक्टर तानाजी लामखडे मामा रवंदेकर यांनी डाॅ .प्रितम वडगवे यांचे स्वागत केले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी डॉक्टर तानाजी मामा लामखेडे रवंदेकर, अहमदनगर.